हॅलो एव्हरीवन, Priyanka's Kitchenमध्ये आज आपण शिळ्या पोळ्यांचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहे. सर्वप्रथम चार ते पाच शिळ्या पोळ्यांचे तुकडे करून ते मिक्सरमध्ये बारीक करून घ्यावे. त्यानंतर दोन ते तीन मध्यम कांदे बारीक कापून घ्यावे. आता गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून ते गरम झाले की जिरे, मोहरी टाकून त्यात थोडे शेंगदाणे टाकावे व ते लालसर होऊ द्यावे आणि नंतर त्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकून बारीक कापलेला कांदा टाकून ते मिक्स करून गॅसच्या मंद आचेवर लालसर होऊ द्यावे. फोडणी झाल्यानंतर त्यामध्ये हळद, चवीनुसार लाल तिखट टाकून मिक्स करून बारीक केलेली पोळी टाकून मिक्स करावी. नंतर चवीनुसार मीठ टाकून परत हलवावे. त्यानंतर त्यावर थोड्या पाण्याचा शिपका मारून त्यावर एक ते दोन मिनिट झाकण ठेवावे. पाण्याचा शिपका मारल्याने चिवडा नरम होतो. नंतर गॅस बंद करून त्यामध्ये थोडी बारीक कापलेली कोथिंबीर टाकून मिक्स करून मस्त असा पोळीचा चिवडा तयार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर please please like and subscribe नक्की करा. धन्यवाद.